तर जय श्रीराम मित्रांनो, तर आपण पुन्हा एकदा संगमनेरला एंट्री करणार आहोत एकदम खतरनाकमध्ये. तर बघा येऊ आपला चंदनपुरी घाट, मस्त एक चंदनपुरी घाटात एकदम भारी वाटतं याला, एकदम व्ह्यू एकदम खतरनाक. तरी उन्हाळा आहे, पाऊस आहे, नादच नाही करायचा, पाऊस आहे एकदम नंबर व्ह्यू असतो. तर चला आपण चलो जाऊया. तर आपण आपला भाऊ आणि आपण चालवतोय बघा आपला भाऊ ऐक नाही, आपल्या भाऊचं नादच नाही करायचं. ए तो आणि बिन मस्त चष्मा बिष्मा नाद बुलेट बुलेट एकदम ओके मध्ये. तर आपण संगमनेरच्या आसपास आलेलो आहे, म्हणजे टोलनाक्याच्या आसपास. हे बघा आपलं संगमनेर टोल नाका. तुम्ही या टोलनाक्यावरून काय काय गेला कसा वाटला टोल नाका? मोक्कार गाड्या, मोक्कार गर्दी, एक आडमा पब्लिक, नादच नाही करायचा. तर आपण आता पोचलोय. ते बघा आपण आता पोहोचलोय गोदावरी नदी. गोदावरी नदीच्या म्हणजे थोडं मागे आहे बघा गोदावरी नदीचा पूल. तर तुम्हाला कशी वाटली गोदावरी नदी? तुम्ही पाहिली असं काही वेळा नाद एक नंबर नदी, नादच नाही करायचं. मुक्कार पाणी, तिला फुल पाणी होते.
कोणती नदी होई?
तर इथे ना शिवजन्मोत्सव सोहळा होता, म्हणजे इथं तिथे नुसता अशी शिवजन्मोत्सव सोहळा राहतो. तरी बघा आपलं संगमनेर बसस्थानक बसस्थानक. तर संगमनेर बसस्थानक म्हणजे महाराष्ट्र एक नंबर बसस्थानक आहे, नादच नाही करायचं, एकदम कडक बसस्थानक आहे ते.
लय नाद केलं हो.
हे बाबा शिवजन्मोत्सव सोहळा संगमनेर. तर इथं तिथेनुसार श शिवजन्मोत्सव एक नंबर, इतका नाच शिवजन्मोत्सव नादच नाही करायचा.
घाटातून काढीत आलं.
हे बाबा भगवा बिगवा आहे सगळे, काही भगवा नादच नाही करायचं, एकदम भगवा बिगवा नाद नाही, ओके मध्ये सगळं. तरी बघा आपण आता आलो आपल्या बँकेत, काम होतं थोडं. तर भाऊसाहेब थोरात महर्षी अमृतवाहिनी बँक, एक आपलं थोडं काम होतं, इथं आपण काम बिम केलं ओके मध्ये आणि निघलो घरला. तर बाय पब्लिक.